नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचीच रेसिपी करणार आहे, कारण पुन्हा एकदा मी नाश्त्याची साधी आणि सोपी रेसिपी आणलेली आहे. आजची आपली रेसिपी आहे ते म्हणजे गव्हाचं धिरडं. अगदी घरामध्ये जे जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यापासून आज आपण हा नाश्ता तयार केलेला आहे. तुम्ही पण झटपट हा नाश्ता बनवू शकाल. मग वेळ न घालवता आपण गव्हाचं धिरडं कसं बनवायचं ते पाहूया.
गव्हाचं धिरडं बनवण्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतले आणि रोजच्या जे वापरातलं आपलं जे गव्हाचं पीठ आहे, जे चपातीसाठी किंवा पोळीसाठी वापरतो तेच पीठ आहे. आणि कुरकुरीतपणा यावा ह्या मस्त अशा धिरड्यांना म्हणून 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे. आता आपल्या याच्यामध्ये पहिलं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यानंतर मग याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, गरजेनुसार पाणी घ्यायचं. आता पाणी मी ते 1 कप घेतलेलं आहे. आता मिक्स करून बघायचं, एकसाथ पाणी अजिबात टाकायचं नाही. आता हे सगळं बॅटर मिक्स करून झालं की मी तुम्हाला सांगते की मला कितपत पाणी लागलं. पहिले मिक्स करून असं वाटलं की घट्ट आहे तर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि थोडंसं स्मूथ असं बॅटर तयार करायचं. जसं आपण डोश्यासाठी बॅटर तयार करतो तशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. अजून 1 कपभर घेतलेलं आहे, पहिलं अर्धा कप टाकून बघायचं, जेणेकरून पीठ आपलं एकदम पातळ होऊ नये. पाण्याची ॲडजस्टमेंट आपण नंतर पण करू शकतो. ज्यावेळी आपल्याला धिरडे बनवायचे आहे त्यावेळी तुम्हाला असं वाटलं की हे घट्ट आहे तर पुन्हा त्याच्यामध्ये पाणी टाकायला पाहिजे, तेव्हासुद्धा आपण ॲड करू शकतो. आता पीठ चांगलं फेटून फेटून घेतलेलं आहे. तुम्हाला मी चमच्याने दाखवते आपलं बॅटर कितपत पातळ आहे किंवा किती घट्ट आहे ते दाखवते. असं स्मूथ बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे, मस्तच. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं फक्त मी याला रेस्ट करायला ठेवणार आहे. आपल्याला दुसरा जो कप घेतला त्याचा अर्धं पाणी लागलेलं आहे, म्हणजे आपण 1.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता झाकण ठेवूया आणि 15 मिनिटानंतर बघूया, तो पण बाकीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांचा पण वापर करू शकता. मी ते किसलेलं गाजर पाव कप घेतलेला आहे. गाजरची वरची साल काढायची आणि किसून घ्यायचं. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आणि अर्धा कप चिरलेला कांदा घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कोबी पण ॲड करू शकता, मेथीची भाजी ॲड करू शकता, पालक ॲड करू शकता. आता आपण ह्या भाज्या एक तर तुम्ही 2 पद्धतीने करू शकता. ह्या ज्या आपण घेतलेल्या आहेत सलाड वगैरे, तर तुम्ही एक तर थोडं पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून परतून घेऊ शकता, पण मी परतणार नाही, डायरेक्ट बनवणार आहे. आपला वेळ वाचवायचा आहे. अशा ही भाज्या आपण धिरडं बनवताना शिजणार आहे, त्यामुळे कच्च्या राहत नाहीत. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने करा.
आता आपण पावडर मसाले ॲड करूया. पाव चमचा धना पावडर घेतली, पाव टीस्पून जिरा पावडर घेतलेली आहे आणि हळद आपण पाव टीस्पून घेतली आणि लाल तिखट मिरची पावडर पाव टीस्पून घेतलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे त्यामुळे आपण लाल तिखट कमी वापरलेला आहे. आता जे आपण भाज्या कापून घेतल्या, भाज्या म्हणजे जे आपण सॅलड कापून घेतलेलं आहे, कांदा, गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची, ते सगळं आता ॲड करूया. याच्यामध्ये तुम्ही पालकची भाजी किंवा मेथीच्या भाजीचा पण वापर करू शकता. आता हे सगळं आपण टाकून झालेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. मीठ जर लागत असेल तर मीठ टाका, कारण आपण मगाशी मिक्स करताना मीठ टाकलेलं होतं. आणि भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाका आणि मिक्स करून घ्या. आता आपल्याला रेस्ट करायला वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, डायरेक्ट बनवायला घेतलं तरी चालेल. तुम्हाला मी बॅटर दाखवणार आहे चमच्यातून कशा पद्धतीने बॅटर आपण तयार केलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपले धिरडे तयार होणार आहेत. बघा एवढं तरी पातळ असं बॅटर आपल्याला हवं, एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता बनवून घेऊ. याच्यामध्ये टाकणाऱ्या ज्या आपण भाज्या आहेत ना एकदम बारीक चिरा, जेणेकरून धिरडे बनवताना तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. थोडं तेल टाकून घ्यायचं, तेल असं छान गरम झालं की मग धिरडे टाकून घ्यायचे. आता तुम्हाला धिरडं किती छोटं मोठं हवं ना तशा आकाराचं तुम्ही धिरडं बनवून घ्यायचं आहे. आता ज्यावेळी धिरडं टाकायचं ना पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण जेणेकरून जे आपण जे जे साहित्य याच्यामध्ये ॲड केले जेणेकरून तळाला बसू नये. पहिले मी साईडने टाकून घेणार आहे आणि मग मध्ये सगळीकडे टाकून घ्यायचं. हे धिरडे टाकून झालं ना की साईडने तुम्ही तेल टाकून घ्या, जेणेकरून खाली जळणार नाही आणि व्यवस्थित त्याच्या कडा रिकाम्या होतील. आणि झाकण ठेवायचं, वरची बाजू जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला पलटी करायचं नाही. आणि त्याच्यामध्ये टाकलेल्या ज्या भाज्या त्या आपण शिजल्या पाहिजे, म्हणून झाकण ठेवायचं, म्हणजे छान त्या भाज्या शिजल्या जातात. म्हणजे आपण टोमॅटो, गाजर वगैरे सगळं टाकलेलं आहे ते शिजलं पण पाहिजे. आता झाकण काढून बघायचं, वरची बाजू तर सगळी ड्राय झालेली आहे. आता पलटी करून बघायचं, अशी ड्राय झाली पाहिजे. साईडच्या कडा पण बघा अशा थोड्याशा अशा लालसर वाटतात ना, मग त्यावेळी पलटी करून घ्यायचं. कधी कधी गॅसची फ्लेम ना सगळीकडे पुरत नाही, त्यावेळी पॅन फिरवून सगळीकडे भाजून घ्यायचं, म्हणजे एकसारखा कलर छान येतो. बघा कुठेही अजिबात खाली लागत नाही आहे. तर आता पलटी करून घेऊया. मस्तच कलर पण बघा किती छान आलेला आहे. बघा दोन्ही बाजू छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर जर तुम्हाला अजून कुरकुरीत हवं असेल तर अजून थोडा वेळ तुम्ही ठेवा आणि तशा पद्धतीने भाजून घ्या. बघा मी काढून घेते, मस्त असा कलर आलेला आहे, हळदीमुळे तर अजून सुंदर वाटते. आता अजून एक धिरडं मी तुम्हाला बनवून दाखवते. तेल टाकायचं पुन्हा एकदा धिरडं टाकताना. आणि सोपा आहे की नाही नाश्ता बघा, घरी जे जे साहित्य आहे त्याच्यापासून आपण हा नाश्ता तयार केलेला आहे, वेगळं काय साहित्य आपण आणलेलं नाही आहे आणि वेगळा छान असा नाश्ता तयार झाला आहे.
मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवून पुन्हा मी एक बाजू छान ड्राय होईपर्यंत शिजवून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे. कधी असं वाटलं तुम्हाला कच्चं आहे तर पुन्हा थोडंसं तेल टाका आणि व्यवस्थित भाजून घ्या. मी झाकण काढलं पण मला असं वाटलं की थोडंसं कच्चं वाटते तर मी पुन्हा एकदा साईडने तेल टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिडियम गॅसवरती भाजून घेते. पुन्हा झाकण ठेवलं. एक बाजू पूर्ण भाजेपर्यंत मात्र पलटी करायचं नाही, नाहीतर त्याचे तुकडे होऊ शकतात, म्हणून व्यवस्थित भाजून द्यायचं आणि मगच पलटी करायचं. मी पुन्हा झाकण ठेवून छान असं ड्राय करून घेतलेलं आहे. आता बाजू पण छान अशा कडा त्याच्या रिकाम्या झालेत. आता पलटी करून घेऊ. थोडा वेळ द्यायचा भाजायला. मस्तच बघा कलर पण कसा छान आलेला आहे. आपलं दुसरं सुद्धा धिरडं छान असं मस्त खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया आणि उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने करून घेऊया. छान वाटतंय ना? मस्त असा नाश्ता तयार आहे की नाही सकाळ सकाळी? तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, नक्की बनवा. सगळे धिरडे आपण आता बनवून घेतलेले आहेत, आता काढून घेऊया. अशा पद्धतीचा आजचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. घरामध्ये जे जे साहित्य उपलब्ध होतं त्याच्यापासून आपण आजचा हा मस्त असा चटकदार नाश्ता तयार केलेला आहे. आवडला का आजचा नाश्ता मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नाश्ता सिरीजमधली आजची नाश्त्याची रेसिपी होती. या अगोदरही आपण नाश्त्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, नक्की ते व्हिडिओ पहा. आता छान असं धिरडं मी हातामध्ये घेऊन दाखवते, बघ किती सॉफ्ट झालेलं आहे. तुम्हाला एकदम खरपूस हवं तर खरपूस भाजून घ्या आणि तशा पद्धतीने तुम्ही खा. दह्याबरोबर सॉसबरोबर तुम्ही हे धिरडं खाऊ शकता. नक्की याचा आस्वाद घ्या आणि Anokhi Chav चॅनलला सबस्क्राईब करा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. आणि जर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब जर केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.